तर नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला आधीचा वाढदिवस होता आज आणि आम्ही चाललो आहे आज आधीचा वाढदिवस करायला. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे आमचा आधी पुढे आहे. तर मित्रांनो, हे बघा, आमच्या आधीच्या वाढदिवसासाठी आम्ही गुलाबाचं फूल घेतलं आणि आमचा आधी संस्थेवर आहे, ते तुम्हाला माहिती आहे. आमचा आधी संस्थेवर आहे म्हणून आज त्याला संस्थेवर टाकेले आणि त्याचा वाढदिवस आम्ही करायला चाललो आहे आज. आता घरी सगळे चाललं. हे बघ, गुलाबाचं फुल घेतलं संस्थेत देण्यासाठी. कुठं जायचं आपल्याला? कुठं जायचं कोमल?
दादाकडं दादाकडं.
हा, तर मित्रांनो, आम्ही चाललोय आता आधीचा बड्डे करायला आणि तुम्हाला बड्डे कसं आहे ते दाखवतो मी आज. आणि आपण तुम्हाला माहीत आहे आधीला संस्थेवर टाकेले. तर संस्थेमध्ये कसं माहिती आहे का, लहान लहान लेकरं आहे, तुम्हाला दाखवतो मी, सांगून नाही, प्रत्यक्ष पहा तुम्ही किती लहान लहान लेकरं आहे आणि कुठून कुठून आलेले तुम्हाला दाखवतो मी. चला. नमस्कार मित्रांनो, आता संस्थेवर आलेलो आहे आणि आधीचा बड्डे करायचा आहे आम्हाला. इकडं संस्थेवर आलेलो आहे आम्ही आधीचा बड्डेसाठी. तर बघा, ही आधी संस्था आहे आणि आधीचा बड्डे करायचा आहे आम्हाला आज. तर मित्रांनो, हे बघा संस्थेवर आलेले आणि हे बघा सगळं मुलं इकडं आणि त्याचा बड्डे करायचा आहे आम्हाला आज, म्हणजे वाढदिवस, आधीचा वाढदिवस होता आज. Happy birthday. हा
Thank you.
काय शाळेत कसं झाला बड्डे?
चांगलं चांगलं.
कसं झाला? चांगला आला काय म्हणजे सर?
काय म्हणलं आपलं झालं.
तर मित्रांनो, यांचं हे संस्थेवर सगळे लहान लहान मुलं आहे. काय वाटतं रे, तू कुठला आहे तू?
सुरंगळी.
हा युवराई
सुरंगळी. सुरंगळी.
कितवीला आता?
पाचवी.
पाचवीला. तर बघा सगळे लहान लहान मुलं आहे आणि आज आमच्या दाद्याचा बड्डे. का रे, तुला बड्डे गिफ्ट
बड्डे इतकं गिफ्ट भेटलं मला.
काय कुठून?
गिफ्ट भेटलं.
शाळेतून भेटलं ना? मीच सांगितलं होतं,
काय भेटलं?
पुस्तक.
मीच सांगितलं होतं सरला.
वाच.
कसं आहे कसं आहे?
चांगले. चांगलं.
<laughs> तर मित्रांनो, बड्डे गिफ्ट आहे माझ्याकडे याच्यात. धर, लागत का?
हा.
लागत का? लागत का? <laughs> कसं आहे?
चांगले.
हा
चांगले.
आवडला का? काय भेटलं? काय दिलं सरनं? अजून अजून काय दिलं? हां, अजून काय? चॉकलेट किती वाटले? हां, पूर्ण वर्गाला दिले. हम्म. तर मित्रांनो, आधीचा बड्डे आहे आणि आधीच्या बड्डेसाठी बघा पुरे संस्थातले पोरं इथं थांबलेले आहे. सगळे बड्डेसाठी आलेले बरं का. आणि आपला आधी संस्थेमध्ये आहे, तुम्हाला चांगलं माहिती आहे. भावेश भावेश केक घेऊन आला. तर सगळे बसलेले आहे आता, बघा तुम्ही. तर चला मित्रांनो, आपण बड्डे कसा होतो ते बघू आपण आता. तर मित्रांनो, आधीचा बड्डे होता, त्यासाठी केळे वाटप करायचे आपल्याला संस्थेतल्या मुलांसाठी. केळे आणली आणि पूर्ण संस्थेतले मुलं आहे आणि सगळ्याला केळे वाटप करणारे आज आपण. ही आधीची संस्था आहे आणि तिकडे महाराज आहे, बड्डेची तयारी करते. हे महाराजांची बड्डे तयारी करणं चालू आहे.
मोठं कर मोकळं.
बघा मित्रांनो, बड्डेची तयारी कशी चालू आहे. आणि आमचा बड्डे बॉय इकडे बसेल, <laughs> सगळ्यामध्ये वेगळा.
प्रार्थना सुरू झाली का तेव्हाच तुम्ही
इकडे बाय.
भावना इकडे तुमच्या चॅनलला पाठवून द्या.
हा चल. तर मित्रांनो, आधी बरोबर हा या भयाचा पण वाढदिवस आहे आज. बस खाली दादा, बस पुढच्या ना खाली. तर आधी बरोबर ह्या दादाचा पण वाढदिवस आहे आणि दोघाचे वाढदिवस आपण संगत साजरी करतोय आज.
दोघं एकाच नावाचे.
<laughs> दोघं एकाच नावाचे, दोघं आधी आधी आहे. अरे वा, अरे वा वा.
गंध लावा, पलीकडून जा बघ तू, पलीकडून जा, त्याला गंध लाव. त्या आदित्यला तू जा ना.
भावी तिथं उभा राहा. पाठीमाग बघा.
तर बघा मित्रांनो, ही आपली संस्था आहे आणि तुम्हाला चांगलं माहिती आहे, आधी आपला संस्थेमध्ये आहे आणि संस्थेमध्ये आपण त्याचा वाढदिवस साजरा करतोय आज.
तिथं उभा राहा.
आणि संस्थेतले मुलं आहेत सगळे, बघा तुम्ही, लहानपासून मोठ्यापर्यंत. म्हणजे हे बघा किती लहान लहान मुलं आहेत, म्हणजे दुसरी तिसरीचे मुलं आहेत. आणि फर्स्ट टाईम आपण आधीचा बड्डे इकडे करतोय आज.
ते आपले कपडा
असं फोन करून बसा रे इकडे. लागेल. आणि इकडे बसा. भावेश इकडे इथे बरं, इकडे इथे बरं, चल इथे बरं, पुढे वाढ आधी चल.
चला, घ्या चाकू घ्या आता.
दोघं संग हां,
हा केक इकडे घे,
जवळ जवळ घे, जवळ ये, थोडं जवळ
चल इकडे येऊन
पलीकडे
ये, थोडं तू जवळ ये, हां
नाही, केक इकडे करतो त्यावेळेस ते कापलं जाईल थोडंसं. तू टेन्शन नाही.
त्याचे त्याचेच कापा.
हां. <laughs>
चला, पुंडरीक वरदा हरी पंढरी माऊली जगद्गुरु तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान. हा आता म्हणा. अरे इकडे इकडे उभा राहा. कुठे?
हा. प्रभू रामचंद्र भगवान. हरे राम हरे राम. त्याला कोण घालतो? तर तुम्ही घ्या.
शूटिंग झाली का?
चालू आहे ना? ठीक आहे. घ्या माऊली, माऊली केक खा. महाराज केक खा. तुला बस. माऊली केक खा. हा
कपडे नको.
हा केक खा. हा घ्या
कपडे नका
भावी दे.
केक खा. हा
भावी तुला बी तुला बी.
त्या तोंडाला पाणी सुटलं निकाले. घ्या केक खा माऊली. हा
हा कर मोठा कर.
हा कर. थांब थांब, जेवण नका. पक्क पाणी आलं तर तोंडाला जर काय काय.
तुम्ही एक फोटो काढू तिकडे पहा.
हा हा हा
फोटो काढ बघते.
आला का?
मम्मीकडे बघ, मम्मीकडे बघ.
Okay okay.
बस बस, खाऊ दे त्याला आता.
काय
खाई पण.
ओके ओके. केळी घ्या, केळी तुम्ही आता तुमच्या हाताने काय करा, केळी द्या.
दादा.
आता केक पुरणार नाही सगळ्यांना, बरोबर ना? भावेश इकड नाही,
तर मित्रांनो बघा, अशा प्रकारे आपण आधीचा बड्डे साजरी करतोय इथं केलेला आहे.
ते उचला. रावसाहेब मामा या इकडं. ही केळी, ही केळी घ्या,
बघा आधीचा बड्डे कसा झाला आहे बघून घ्या.
या वरती द्या.
पुरे संस्थेतले मुलं इथं.
ही या गुड आहे, जास्त पिकलेली आहे.
त्याचा बर्थडे ना.
दोन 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 द्या.
मुली याच्यावर पण हे बघ.
घ्या मामा,
तर चला मित्रांनो,
शांत बस.
बाजूला मामा.
आधीचा बड्डे झाला आता
तो केक बाजूला ठेव.
आणि सगळ्या मुलांना आपण केळी वाटप करू आता.
राहू दे, राहू दे, राहू दे, राहू दे. नाही नाही, पूर्ण अलीकडे सर, अलीकडे. सगळ्यांनी यांना विश करा. रावसाहेब खराब बाजूला करा, खराब राहू दे, करत नाही दिसत. हे जास्त पिकले, पण जास्त गोड लागला. हे पण ठेव, ठेवा.
व्यवस्थित व्यवस्थित. दोघं मुलं आले तरी चालते ना, हे की नाही? त्यांना एक आमंत्रण द्या, एक अर्ज करून द्या, सरला बोलवतो.
यांना
अर्धे दूर लागायला
बरं. कोणत्या उठ ना बाब्या. याला वीस रुपये, वीस रुपये.
हा म्हणा तुम्ही चाळीस रुपये डझन, चाळीस रुपये डझन. ठेवून तिथे त्याच्यावर ठेव वरती असं ठेव एकावर एक.
मला तुम्ही दोन खेळा खेळा. वीस रुपये.
किती डझन आहे? किती डझन आणले तुम्ही? किती डझन आणले?
बारा.
बार.
निघून उडा रे एकदा दिले उडा.
ही लाईन इकडं नव्हता. द्या एक एक. उडा ते मागे. चला, तुला लागतं का? एक एक दे, एक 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 दे, नंतर डबल देऊ. इथंच थांबा लाईनीमध्ये, लाईनीत या, लाईनीत शूटिंग हे थांबा हळू.
हे कॅरेटमध्ये हे टाका रे.
आता बोला, आता बोला
कॅरेटमध्ये, कॅरेटमध्ये
तुम्ही चॅनलचं बोला आता.
तर मित्रांनो, आता आधीचा बड्डे साधे झालेला आहे आणि त्यासाठी आपण केळी आणली होती मुलांसाठी.
केळी वाटप सगळ्या विद्यार्थ्यांना.
तर आपण केळी वाटप चालू आहे आता.
हा योगायोग आहे अशा विद्यार्थ्यांमध्ये,
<laughs> दोघाचा बड्डे संघाचा आला आणि हा बी आधी आणि तो बी आधी, दोघांचे नाव सारखेच आहेत.
त्या अशा विद्यार्थ्यांमध्ये. चला चला पुढची लाईन. आणि हे वारकरी विद्यार्थी आहेत, ज्ञान घेणारे विद्यार्थी आहेत.
तर मित्रांनो हे बघा, विद्यार्थी नवीन आहे, लहान छोटे मोठे. हे बघा किती लहान विद्यार्थी हा. कितीला जातो?
तिसरी.
तिसरीला
तिसरी.
तिसरीला. कुठला आहे?
सिल्लोड.
सिल्लोड. नाव का तुझं?
समर्थ योगेश वाघ.
अच्छा, बघा मित्रांनो किती लहान लहान मुलं इथं.
इथं मागून लहान लहान गँग पण लहान हा नंबर यांच्या मागून
<laughs> तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे प्रकारे आपल्या आधीचा बर्थडे साजरी केला आपण इथं.
काय पण नंबर.
आणि मुलं बघू शकता तुम्ही, लहानपासून मोठ्यापर्यंत आहे, म्हणजे पहिलीपासून ते बारावीपर्यंत सर्व मुलं इथं,
ते खराब बाजूला गेले.
तर हा कितवीला आहे तू?
पाहून दे ना, पाहून पाहून दे ना, खराब नको दे ना.
दुसरीचे, तिसरीचे, चौथीचे, बारावीपर्यंत मुलं इथं.
या इकडं दे दे एक एक दे एक.
हे बघा,
हा तर डबल.
कामा एवढं खाऊ द्या दमा दमा काय रे भेटन डबल.
बर बर बर.
दम्मान खा रे बाबा, गडबड नका करू, दम्मान खा. अजून लागतं का?
तुम्हाला तर पन्नास रुपये पन्नास रुपये लागले, चाळीस रुपये लागले म्हणा ना.
अजून लागतं का? नाही, घे ना, अजून घे ना.
हा
चल, ते कुठं गेला एक?
पन्नास रुपये पन्नास कसं डझन आहे? काय डझन आहे?
एक कुठं गेला ते?
फोटो.
कोणता? तो नाही, तो नाही हो.
नाही फोटो घे ना बावीस पकड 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 जाऊ ना.
आणि आता पाचवीची पोरं संकेत कुठे आहे?
म्हणून घ्यायचं दोघांचं एवढं जण
गिफ्ट पाचवीचे उभं राहा.
काय भावेश, काय त्याच्यामध्ये?
काय ते
गिफ्ट.
गिफ्ट काय त्याला?
काय आणलं तू?
असं का?
काय आणलं?
पाचवीची कुठे रे?
गिफ्ट आणलं.
अय आनंद,
काय गिफ्ट काय आहे?
अरे पाचवीची पोरं कसं आहे?
पाचवी पोरं.
अरे काय, काय दिलं?
कुठे तो संकेत जाधव?
काय दिलं?
काही नाही, काही नाही.
इथं ठेव संकेत, इथं ठेव संकेत, इथं ठेव, खुर्चीवर ठेव. ठीक आहे, इथं ठेव.
भावना घे, चल.